नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का भावांनो बहिणींनो तुमची? माझी पण झाली. आता नेमकी चहा घेतली. आता घरातले कामं गिमं आवरले. हरसूचे पप्पा तर आज पाच वाजताच गेलते कामाला. म्हणलं चला आता आपण पण उठा म्हणलं, जर उठलं नाही तर म्हणलं आपल्याला पण झोप लागून जाईल, मग चेवच येणार नाही म्हणलं. त्याच्यामुळं लय लवकर उठले मी पण. मग आता हर्ष झोपेले, मग आता सगळे कामं झालेत. आता लवकर उठले तर ल लवकर कामं होते, तर मग आरामानं कामं होते. आणि असं पण म्हणलं आता हे गेलेत तर मग असे सहा वाजता जातेत, कधी साडेपाचला जातेत, काही नक्की नसतंय त्यायचं जायचं. म्हणलं चला गाड्या आता आपल्याला चेवच येणार नाही म्हणलं, मग आपण जर उठलो नाही लवकर तर मग चेव येणार नाही. मग आता आंघोळ केली मी, सगळे कामं झालेत मग सकाळचे. आता आता वाजले सहा. म्हणलं चला आता हेडो काढावा आपण. आणि हरसूल तर लयच पंखा फुल पाहिजे, फुल पंखा चालू करतोय लगे पहा किती झोपेले. थोडा आवाज येईनच आजच्या हेडोत, म्हणजे पंखा चालू आहे लय फुल. जर कमी जर करू केला ना व्हिडिओ काढला तर मग लगेच उठून बसन ते, म्हणून मला झोपू नाही दिलं मम्मी. त्याच्यामुळं आज व्हिडिओत थोडा आवाज येईनच भावांनो बहिणींनो पंख्याचा, कारण की त्यानं लय फुल पंख्याचा आवाज करेल आहे. म्हणून मम्मीनं मुद्दाम मला झोपू नाही दिलं म्हणून हिनं मम्मीनं उठवलं म्हणून. मग आता काय पंखा कमी करत नाही मी, आता त्याला झोपू देते. सकाळचा टाईम आहे असा पण तो काय आता लवकर उठणार नाही, आठ वाजतीनच त्याला उठायला. आता हरसूचे पप्पा येतील कामावून, आता आठ वाजा लोक येतील, ती सकाळचा टाईम आहे तर आता आठ एक वाजा लोक येतीलच ते. मग आल्यावर नाश्ता पाणी बनवून द्यावं लागेल मला त्यायला, लगेच नाश्ता बनवून देईन. हरसूल तर उठायला टाईमच आहे अजून, पाहू आता हरसू आठ वाजा लोक उठतोय का कधी उठतोय तर. आणि गरमीचं वातावरण तुम्हाला तर काल सांगितलंयच, आज नव्हती एवढी गरमी, तुम बरं वातावरण होतं. आणि रात्रीच्या टायमाला तर इथले टी व्ही पाहतेत हे दोघं बापले का लगे दोन वाजा लोक टी व्ही पाहिली त्याने. आणि मला जर आवाज असला तर मला झोपच येत नाही, मला झोपच यायना गेली. किती सांगा त्याला आवाज कमी करा कमी करा, दोघं एकदा पिक्चर पाहायला बसले तर पटकन टी व्ही बंदच करत नाहीत. मग मी गेले झोपून, मी म्हणलं आवाज कमी करा आणि म्हणलं तुम्हाला का दोघायला दिवस निघलाय काय. आणि कामावून आलं तर मग म्हण नाही, मग कामावून आल्यावर पटकन झोपून जायचं नाही आहे ना जेवण गिवण करून. तर दोन दोन वाजा लोक मग नाही झोप झाली तर चक्रा येतात, मग झोपलेच नाही रात्री दोघं पण हे बसले टी व्ही पाहत. मी तर मग झोपून गेलते. आणि हरसू म्हणे मम्मी तू तर जागतच नाही, पण मला लई झोप येते, मी झोपून जात असते. ते बसले दोघं कवर पण टी व्ही पाहत. म्हणलं बापा यायला पाहू द्या, जेवण गिवण दिल्याचे पप्पा तरी पण बारा एकला येतेत लगे, लय उशीर होतो यायला.
मग उठायचं, त्याला जेवण द्यायचं, त्याला येऊस तर तर एक झोप होऊन जाते. हरसू तरी त्याच्या पप्पाला येऊस तर जागतोय, कधी झोपतोय कधी जागतोय ते येऊस तर त्याच्या पप्पाला मन असलं तर जागतोय, नाही तर मग शाळेत थकेला असल्यावर मग झोपून जातोय. असा करतोय हरसू. कवर टी व्ही पाहतोय, लय टी व्हीचं येडं आहे बापा त्याला. किती सांगा हरसूला टी व्ही बंद कर, दिवसभर टी व्ही पाहीन, कनेक्टच करण टी व्ही, तारक मेहताच पाहीन, हेच पाहीन तेच पाहीन, चालूच राहते त्याचं. आता झोपेले रात्रीच्या टायमा लोक जागल्यावर, आता दोन दोन वाज्या लोक जागल्यावर कसा चेव येणार आहे त्याला. तर आता हर्ष झोपेले, आता हर्षूचे पप्पा येतील कामाहून. मी तर चहा प्यालाय आता सकाळी, मग लवकरच चहा प्याला तर दिवस चांगला असा आळस जातोय. मग आंघोळ केली आणि त्याच्यानंतर मग चहा पाणी पिली. आता आल्यावर नाश्ता बनवून द्यावा लागेल मला, अजून काय आले नाही ते. आणि भावांनो बहिणींनो हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आता कामं झालेत सगळे, आता आरामानं म्हणजे लवकर उठलं तर लवकर कामं होते. असं पण म्हणलं आता आपल्याला चेवच येणार नाही, मग त्याच्यामुळं उठूनच गेले. आणि सकाळच्या टायमाला लय झोप येते, आळस येतोय, लवकर उठू नाही वाटत, पण उठावं तर लागणच. मग आपण जर उशीर झाला उठायला तर आपल्याला चिडचिड होती, आपलं सगळं काम पडतं. काल लवकर उठले नाही तर दिवसभर काम गेलं, तर आज लवकर कामं झाले. तरी पण आता आल्यावर मग दोघांना पण सोबतच आता भैयाला उठवीन आणि मग सोबतच तर आंघोळ गिंघोळ करण भैया, आणि लगेच त्याला नाश्ता बनवून देईन कामावून आल्यावर. नाश्ता पाणी होत नाही तर लगेच स्वयंपाकाचा टाईम होतोय, ते होत नाही तर लगेच दुपारा जेवायला येतात, मग स्वयंपाक पाणी करून ठेवायचा, मग जेवायला येतात. मग मग चालूच राहावं लागतंय, घरातल्या कामाला संपतच नाही. आता त्याला येऊस तर कामं संपेले सकाळचे, मग आल्यावर नाश्ता पाणी बनवून द्या, हे बनवून द्या. मग आता विचारीन त्याला काय नाश्ता बनवायचा आहे तर. आज काय नाही, मी लवकर उठेले तर लवकर सकाळचे कामं झाले, आता आंघोळ झाली, सगळे कामं झाले. तर मग कपडे तर मग एकटीचच होते, तर मग ते धुवून टाकले. आता या दोघांच्या आंघोळी झाल्यावर मग त्या दोघांचे धुवून टाकले. केस धुतलेल्या दिवशी पा किती केस गळते ते, असे गुच्छेच्या गुच्छेच निघतात केसाचे. केस धुतलेल्या दिवशी तर लयच केस निघते, केस सुकतच नाही पा, केसच सुकत नाहीत लय. हे इकडं ऊन नाही पडत त्याच्यामुळं. सकाळचा नजारा आहे आमचा ह्यो, इकडं ऊन नाही पडत लवकर, सकाळचा टाईम आहे, कोणी नाही दिसणार तुम्हाला बाहेर जास्त.
सगळे आपण आपल्या घरात राहते. लवकर ऊन नाही पडत इकडं म्हणायचं, पडतच नाही. थंडी वाजते आंघोळ केली तर, केस सुकत नाहीत काय नाही. छोटूशी बाल्कनी आहे, काय जास्त मोठी नाही आमची, पण चांगली उभी राहायला. असं करमतं इथं. जर आपण बोर झालं तर बाहेर उभं राहायचं. जास्त काही मोठी बाल्कनी नाही म्हणायचं, पण बाहेरच्या वस्तू आल्या तर सगळ्या दिसत्यात इथं. खुल्लं वातावरण आहे ना त्याच्यामुळं हे असं उभं राहायला सगळं दिसतंय बाहेरचं लगे. काही इकायला आलं तर दिसतंय आम्हाला, तिकडच्या रुमावाल्याला नाही दिसत म्हणा. इथं तर सगळं दिसतंय. इथं उभं राहिलं तर लय उजीड राहतोय लगे, झक उजीड राहतोय जास्त. मस्त वाटतंय इकडं, जास्त हे नाही लगे, उजीड राहतोय मस्त. सकाळचे कामं झालेत म्हणायचं, आता एवढे काय कामं राहिले नाही. आणि बाहेर गेलं तर सगळे लोक तोंडाकडे पाहतात, त्याच्यामुळं मी बाहेर जास्त हेडो नसते काढत, घरातच काढत असते. मस्त वाटतंय लगे, खुल्लं वातावरण आहे, बाल्कनीत मस्त उजीड राहतोय, एवढं काय हे नाही. आता हरसूची झोप झाली म्हणायचं, झोप नाही झाली, तोंडात आले झोप झाली आता. हे असं आहे इथं बाल्कनी, जास्त काय बाल्कनी मोठी नाही आपली एवढी आहे, पण चांगलं आहे बाहेर उभं राहायला. कटाळा आला तर बसायचं इथं. काही काय वस्तू आल्या तर सगळ्या वस्तू दिसत्यात लगे. अं, भाजीपाला आला काही आलं लवकरच आवाज येतोय म्हणजे खाली आल्यावर लगे खुल्लं म्हणजे काय काय रुमाला गेले हे राहत्यात लगे अशा आतमध्ये. पण हे चांगलं आहे, सगळं आलं इकायला तर लगे बाहेरचं दिसतंय. भाजीपाला काही कटलरी काही आलं तर. आणि भावांनो बहिणींनो, कोणा कोणाची तुमची चहा पाणी झाली? आता सकाळचा टाईम आहे, आता मला द्यावा लागेल नाश्ता बनवून. पण हरसूचे पप्पा काय अजून आले नाही. तुम्हाला तर सांगितले आठ वाज्या लोक येतील ते. आता केस सुकतच नाहीत म्हणून मग मी सुती रुमाल बांधत असते, मग पाणी झरतंय. दिवसभर केस सुकत नाहीत इकडं, ऊनच नाही लागत शरीराला. आता आता तर थोडं थांब म्हणजे दहा वाजायला दहाच्या पुढं हे कामाला जाते, तर आता येतील नाश्ता पाणी करतील, दहा वाजता जातील. मग त्याच्या पुढं डबलचे लय कामं राहतात. मग नाश्ते पाणी करून दिलं ते भांडे घासायचे, सगळं काम आवरायचं आणि त्याच्या पुढं मग स्वयंपाक करायचा, भैयाला पाणी ठेवायचं, आल्या आल्या याच्या पप्पाला पाणी ठेवावं लागेल. आता अर्धे कामं झालेत, घरं गिरं पुसलेत, मग एकटीचे कपडे झालेत म्हणा धुणं. आता हे आल्यावर मग डबल कामं पडतील. भावा आले हरसूचे पप्पा कामाहून, हरसूची चालू आहे झोप, ते काय उठत नाही ना. आता तुम्ही कधी नाश्ता करणार आहेत?
नाही का?
हम्म
आता तू बनवशील का तू?
आता नेमकेच तर आले तुम्ही.
मग तू बनवशील का खाईन ना, असंच कसं खाईन?
हा,
हा
रात्रीच्या टायमाला बसता टी व्ही पाहत हरसूच्या नांदी लागून, आणि त्याचं काय ते झोपला आरामानं आणि तुम्हाला कामाला जावं लागतंय.
हा झोपू दे त्याला, सुट्टी आहेत ना.
ते पाहा ना कसा झोपेले लगे अंगावर घेऊन. तुम्हाला म्हणतोय पहा टी व्ही, तर तुम्हाला समजाव ना मग कामाला जावं लागतंय तर.
काय नाही बरं, कर मग, कर मग.
बरं करते आता चहा मी भावांना बहिणींना येईल.
तर बाय गाईज, वैसूचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओवर.
बाय भावांना बहिणींना, भेटते पुढच्या एवढं.